महिला फेडरेशनच्या वतीने, आयटकच्या वतीने आम्ही आज इथे एकत्रित आलो आहोत. कारण आपण बघतोय का प्रत्येक ठिकाणी जे आहे तर कुठे ना कुठे, कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमध्ये महिलांवरती अत्याचार होतात. आणि येथे एवढ्या भयान म्हणजे आज एखादीला आपला जीव संपावा लागतं, इथपर्यंत स्टेप उचलून सनी हे करताय. आणि त्यामध्ये जे व्यवस्था आहे त्या व्यवस्थेकडनं कुठेच सपोर्ट न मिळाल्यामुळं असे किती बळी जाणार हा प्रश्न सर निर्माण झाला आहे. जसं की आता आमच्या काय मागण्या आहेत, जसं की त्या ज्या महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत तर त्यांना राजीनामा घेऊन तिथं एक न्यायिक व्यवस्थे उभा करावं आणि अशी का जे इतर स्त्रियांना आदर्श ठरेल. म्हणजे एक आपण बाई असून आपण बाईला जर सपोर्ट करू शकत नाही, तिच्या वेदना आपण समजू शकत नाही, तर अशा अधिकाऱ्यांना त्या पदावर राहण्याचा अधिकारही नाही असं मला वाटते. आणि जसं आमच्या आशा वर्कर ज्या दारोदार जाऊन 24 तास सेवा देतात, अशा व्यक्तींना बरोबर म्हणजे लैंगिक अत्याचार होतात. म्हणजे ही काय पहिलीच घटना नाही आहे, आशांची असो किंवा डॉक्टरांची असो, तर ह्या अशा घडत राहतात आणि ह्या होऊ नये, कुठेतरी व्यवस्थेनं याचा पाठपुरावा करून व्यवस्था बदलायला हवी असं मागणी करण्यासाठी आज आम्ही इथं आयटकच्या वतीनं आणि महिला फेडरेशनच्या वतीनं आज कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत.